अपात्र बहिणींच्या याद्या जिल्हाधिकाऱ्यांकडे, पडताळणीच्या अहवालानंतर लाभ बंद, बोगस भावांनाही नोटिसा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी. अपात्र लाडक्या बहिणींच्या याद्या जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आल्या आहेत. दुसरीकडे योजनेत घुसखोरी केलेल्या बोगस भावांनाही नोटीस पाठवली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचे निकष: एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थी, वयाचा निकष पूर्ण न करणे, सरकारी कर्मचारी आणि वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त अशा महिलांच्या याद्या जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवल्या आहेत. बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयांना याद्या पाठवून अंगणवाडी सेविकांकडून लाभार्थ्यांची पडताळणी होईल. अपात्र असतानाही अर्ज करणाऱ्यांची संख्या चाळीस लाखांवर आहे. त्यात चौदा हजारहून अधिक पुरुष आहेत. अपात्र लाभार्थ्यांवर तब्बल सहा हजार कोटीहून अधिक रक्कम वितरित झाली आहे. बँकेशी पत्रव्यवहार करून अपात्र लाभार्थ्यांच्या खात्यातील रक्कम रोखली जाणार आहे. एकट्या सोलापूर जिल्ह्यातील चारशे तीस पुरुष लाभार्थी असून त्यांच्याकडून पहिल्या टप्प्यात पुरुष लाभार्थ्यांकडून वसूल केली जाणारी रक्कम तब्बल वीस कोटीपेक्षा अधिक आहे. एकूण लाभार्थी अकरा लाख नऊ हजार चारशे सत्याऐंशी, दरमहा वितरित निधी एकशे सहासष्ट कोटी बेचाळीस लाख, अपात्र लाभार्थी एक लाख सत्त्याण्णव हजार, पुरुष लाभार्थी चारशे तीस, पुरुष लाभार्थ्यांकडून तेवीस कोटी दहा लाख रुपये वसूल करणार. एका जिल्ह्यातील जर ही आकडेवारी असेल तर संपूर्ण राज्यात असे किती अपात्र लाभार्थी असतील याची कल्पना करा. दुसरीकडे पुरुष लाभार्थ्यांना रक्कम परत करण्यासाठी महिन्याभराची मुदत सरकार देणार आहे. अपात्र लाडक्या बहिणींचीही प्रशासनाकडून कसून पडताळणी केली जाणार आहे. काटेकोर छाननीनंतर आता भविष्यात तरी गरजू महिलांनाच लाभ मिळून योजनेचं उद्दिष्ट पूर्ण होणार का? Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मुंबई.